एम एल सी आमच्याकडे प्राप्त झाली त्या एम एल सी मध्ये असं नोंद होती की मारामारी मृत्यू झालेला आहे त्या दृष्टीनं आम्ही लगेच चौकशी केली असता त्या मैत्राच्या पतीने आम्हाला सांगितले की काही नाही आमच्या नवऱ्याला काही लोकांनी कुठे घेऊन गेले होते आणि साडेपाच वाजता मला फोन आला की इच्छापूर्ती या ठिकाणी नेऊन तिला माझ्या मारहाण केलेली आहे आजच्या लोकांनी आणि तुम्ही या तुमच्या पतीला घेऊन जा असं सांगितलेलं होतं त्यावर आम्ही थोडाफार आम्हाला संशय वाटल्याने आम्ही एक म्हणजे पी एस एल ओके साहेब आणि त्यांची टीम आम्ही यावरती लावली त्याचबरोबर आमच्या टीमीच्या आमदार आहे आणि लगेच त्याच वेळामध्ये त्या दोघा दाम्पत्याची महित हनुमंत हनुमंत जनवाडे आणि तिची पत्नी जय पूजा जनवाडे यांचे एक दाम्पत्य आहे एक दोन वर्षाची म्हणजे दुसरीला असलेली मुलगी तिच्याशी आम्ही लगेच आमच्या टीमने संपर्क केला आणि त्याशी बोलतं केलं तर तिनं आम्हाला सांगितली की आमची आई आणि मी आणि आमच्या वडील जेव्हा बाहेर गेलो होतो तेव्हा तीन चार लोकांनी आम्हाला सोबत घेतलं होतं आणि ते घेऊन जाऊन आम्हाला इच्छापूर्ती जायचं घेऊन मारहाण केले होते मारण मारहाण करते वेळेस आईसोबत होती याच्यावर आम्हाला संशय निर्माण झाला की दाली दाली पत्नी ही खोटं बोलत आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचं बोलत आहे त्याच्यानंतर पी एम आम्ही होऊ दिलं पी एममध्ये डॉक्टर साहेबांनी सांगितलं की मल्टिपल इंजुरी या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचबरोबर आम्ही याच्यामध्ये पत्नीला आमच्या Uh, महिला पी एस आय असा विचरा रायपल्ली आमचा पी एस आय देवखे त्याचबरोबर नामदेव चिवले डेबेटवार नारागुळे हवलदार बनफोडे या सगळ्यांनी रात्रभर मेहनत घेऊन याच्यामध्ये आम्ही उलगडा केला आणि ते उलगडल्यानंतर आमच्यामध्ये लक्षात आलं की ही महिला कुठे बोलत आहे आणि नंतर ते व... कबूल केलं की तिचं आणि तिचा जो दुसरा एक पिंटू पाटील नावाचा एका गावाचा तिचा प्रियकर आहे आणि त्या प्रियकराने दोघांनी मिळून या दुसऱ्या दोन तीन पोरांना त्यांनी भाड्याने घेतलं आणि त्याच्या नवऱ्याला थोडंफार मारण्यासाठी त्यांनी त्या इच्छापूर्तीकडे घेऊन गेलं होतं आणि त्याच ठिकाणी जास्त त्याला मार देण्यात आला त्याला ज्या म्हणजे मारण्याच्या उद्देशाने घेऊन गेल्या त्याला जास्त मार लागला दवाखान्यात घेऊन न जाता पत्नीनं त्याच्या घरी घेऊन गेलं आणि त्याने त्यानंतर मात्र असताना घेऊन केलं त्या ठिकाणी मृत झाला होता तर <coughs> या मुन्यामध्ये जे आरोपी जे आहेत ते आमच्या डी व्ही पथकातील अधिकाऱ्यांनी पी एस ए लोकंडे पी एस एल देवकर यांनी मेहनत थी। घेऊन या ठिकाणी ते दोन आरोपी जे आहेत महिला त्याचबरोबर पिंटू पाटील यांना आम्ही सध्या ता ताब्यात घेतलेला आहे पुढील कारवाई करत आहोत आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आम्हाला आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अमोलजी सर अमोलजी तांबे सर त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक यांनी तर स्कॉटवर येऊन आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आमचे उपभागीय पोलीस अधिकारी श्री भाजलवडे साहेब यांनीही मार्गदर्शन केलेलं आहे तर याप्रमाणे आमचा तपास थोडं चालू असणार आहे तो गुन्ह्याचा तपास हे पी एस देवकर आणि त्या टीम करत आहे लवकरच या गुन्ह्यामध्ये इतरही आरोपी आम्ही अटक करत आहोत